मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या समर्थनार्थ बार्शीतही आमरण उपोषण सुरू करण्यात आलं आहे.
मराठा आंदोलक नेते मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ बार्शीतही गेल्या तीन दिवसांपासून आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. बार्शी येथील आंदोलक आनंद काशीद हे गेल्या तीन दिवसांपासून उपोषण करीत आहेत. उपोषणस्थळी आनंद काशीद आणि त्यांच्या समर्थकांनी वैकुंठ स्नान केले.
मराठा
एक मराठा एक मराठा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
लाख मराठा लाख मराठा. हम तुम्हारे साथ है.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है.
कोण म्हणतंय देत नाही,
आल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत नाही,
राहत नाही.
मराठ्याला ओबीसी मधून
आरक्षण मिळालंच पाहिजे,
मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण
मिळालंच पाहिजे.
दरम्यान उपोषणकर्ते आनंद काशीद यांनी जरांगे जोपर्यंत उपोषण करतील तोपर्यंत आम्ही आंदोलन करणार असल्याचे सांगितले.
आरक्षण मिळावं, मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळावे याकरिता संघर्षयोद्धे मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटी या ठिकाणी आज उप तिसरा दिवस आहे उपोषणाला बसलेत. तीन दिवस झालं सरकारनं अद्यापर्यंत कुठलीही दखल घेतलेली नाही, म्हणून आज आम्ही बार्शी तहसील कार्यालयासमोरील आमरण उपोषणाच्या ठिकाणी सरकारच्या नावानं या ठिकाणी वैकुंठ स्नान तिसरीचं करतोय, तिसऱ्या दिवसाचं करतोय. तर याच्यासाठी.